कुंभ राशी येत्या नऊ दिवसात मोठ्या आश्चर्यकारक घटना घडणार. तुमचे सर्व सत्य समोर येणार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, कुंभ राशींच्या लोकांसाठी पुढील नऊ दिवसात तुमचे जग हादरवून टाकणारे सत्य तुमच्यासमोर उभे राहणार आहे. कुंभ राशींच्या व्यक्तींना पुढील नऊ दिवसात तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडण्याची शक्यता आहे. ग्रहांच्या चालीमुळे एक लपलेलं सत्य तुमच्यासमोर येऊ शकते, ज्यामुळे तुमचे नातेसंबंध, करिअर किंवा भविष्य पूर्णपणे बदलू शकते. तुमची कुंभ राशी असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे, कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ग्रहांची चाल तुमच्या जीवनात मोठे उथळपुथळ कशी आणणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती तुम्हाला चकित करून टाकेल. कुंभ राशींच्या जातकांसाठी ज्यांच्या जीवनात पुढील नऊ दिवसात काहीतरी असे घडणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. ग्रहांची स्थिती आणि त्यांची चाल यानुसार तुमच्यासमोर होणार आहे जे तुमचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. सर्वात आधी बोलूया कुंभ राशींच्या लोकांनो, पुढील नऊ दिवसात तुमच्यासमोर असे सत्य येऊ शकते जे कदाचित तुमच्या कुटुंबाशी संबंधित असेल किंवा तुमच्या करिअरमध्ये मोठा खुलासा होऊ शकतो. शक्यता आहे की एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक अचानक तुमच्याशी संपर्क साधेल आणि काहीतरी असे सांगेल जे तुमच्यासाठी धक्कादायक असेल. हे सत्य तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करू शकते, पण विश्वास ठेवा, हे तुमच्यासाठी एका नवीन सुरुवातीचा मार्ग देखील उघडेल. ग्रहांची स्थिती सांगत आहे की मंगळ आणि राहूचा प्रभाव तुमच्या सहाव्या भावात पडत आहे, ज्याचा अर्थ आहे की एखादा छुपा शत्रू किंवा कोणतीतरी जुनी समस्या आता तुमच्यासमोर येईल. पण घाबरू नका, कारण शनिदेव तुमच्या शनीवर तुमच्या राशीवर नजर ठेवून आहेत आणि ते तुम्हाला या सध्याचा सामना करण्याची ताकद देखील देतात. आता बोलूया आपण त्या वादळाबद्दल जे तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि ते पुढील नऊ दिवस तुमच्यासाठी अत्यंत वेगाने बदल घडवणारे असतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर ऑफिसमध्ये एखादा मोठा निर्णय तुमच्या बाजूने होऊ शकतो किंवा एखादी नवीन जबाबदारी तुमच्या खांद्यावर येऊ शकते. जे लोक व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी हा काळ एखाद्या मोठ्या संधीला पकडण्याचा आहे. कदाचित एखादा नवीन भागीदार किंवा डील तुमच्यासमोर येईल. आणि हो, प्रेमाबद्दल बोलायचं झाल्यास जर तुम्ही सिंगल असाल तर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते जी तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. पण जर तुम्ही आधीपासूनच रिलेशनशिपमध्ये असाल तर थोडे सांभाळून राहा, कारण हे सत्य तुमच्या नात्यात काही उथळपुथळ देखील आणू शकते. कुंभ राशींच्या लोकांनो, हे नऊ दिवस तुमच्यासाठी एका परीक्षेसाठी असतील. ग्रहांची चाल सांगत आहे की तुमची बुद्धी, तुमची समजदारपणा आणि तुमचा संगम या सगळ्याची परीक्षा होईल.
कारण आम्ही फक्त सत्य सांगत नाही, तर तुम्हाला त्याचा सामना करण्याचा मार्ग देखील आम्ही दाखवतो. तर या दरम्यान काय करावे? सर्वात आधी आपल्या मनाला शांत ठेवा, ध्यान करा, दीर्घ श्वास घ्या. दुसरे म्हणजे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आपला हृदय आणि मेंदू दोघांचेही ऐका. आणि तिसरे म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लोकांवर लक्ष ठेवा, कारण हे सत्य कोणाच्या तरी माध्यमातूनच तुमच्यासमोर येईल. आता एक खास गोष्ट, कुंभ राशींच्या जातकांनो, एकतीस मार्च रोजी चंद्र आणि सूर्याचा एक खास योग बनत आहे, जो तुमच्या सातव्या भावात प्रभावित करेल. याचा अर्थ आहे की तुमच्या आयुष्यात नात्याशी संबंधित कोणताही मोठा खुलासा होऊ शकतो. तर ही एखादी आनंदाची बातमी असेल की एखादे आव्हान, हे तर वेळच सांगेल. पण एक गोष्ट नक्की आहे, हे नऊ दिवस तुमचे आयुष्य कायमचे बदलू शकतात. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती कुंभ राशींसाठी पुढील नऊ दिवसाची मोठी भविष्यवाणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना, कुंभ राशींच्या लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.